सकाळच्या घाई गडबडीत पटकन अशी होणारी ओल्या वाटाण्याची व फ्लावरची ही चमचमीत भाजी कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कोणतंही आपल्याला जास्त वाटण न करता व जास्त तामझाम न करता पटकन व चविष्ट अशी होणारी ही भाजी आहे. तर चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये थोडीशी मोहरी व जिरे फुलले की त्यानंतर त्यामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. तर खोबरं व कोथिंबीर घेऊन मी बारीक करून घेतलेलं आहे. तर मिक्स करून घेऊन त्यामध्ये एक टोमॅटो आहे तर तो टाकायचा, तोही छान असा गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. त्यामध्ये थोडीशी हळद, धने पावडर व कसुरी मेथी टाकलेली आहे व घ घरचा कांदा लसूण मसाला आहे तर तो एक चमचा टाकलेला आहे. मिक्स करून घ्यायचा व जे आपण वाटाणा शिजवून पाणी राहिलेलं आहे तेच पाणी यामध्ये ओतून छान असं आपण गाळ होईपर्यंत हा मसाला व तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. अशा प्रकारे तेल सुटला की ते फ्लावर मी स्वच्छ असे धुवून उकळून शिजवून घेतलेले आहे. तर ते नितळून घेतलेले फ्लावर यामध्ये टाकून द्यायचे व आपण जो वाटाणा उकडून घेतलेला आहे तोही यामध्ये टाकायचा व थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. तर अगदी पटकन व झटपट व तेवढीच चविष्ट अशी लागणारी ही भाजी नक्की करून पहा. सकाळच्या घाई गडबडीत उपयोगी येते. चवीनुसार मीठ टाकून कोथिंबीर टाकून व शेंगदाण्याचा दोन चमचे शेंगदाणा कूट टाकून मिक्स करून पाच मिनटं शिजवून द्या. तयार झाली आपली फ्लावर बा वाटाण्याची झणझणीत व चमचमीत अशी पटकन होणारी भाजी. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा एका आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.